श्री दुर्गायै नमः. चौथा दिवस. श्री दुर्गा सप्तशती अध्याय पाचवा. देवांकडून देवीची स्तुती, श्री अंबिकेच्या रूपांची प्रशंसा. श्री सुरथाला म्हणाले, हे राजा, प्राचीन काळी शुंभ व निशुंभ या दोन दैत्यांनी आपल्या सामर्थ्याने त्रैलोक्याचे राज्य व देवांचे यज्ञभाग हरण केले. ते दोघेच सूर्य, चंद्र, कुबेर, यम आणि वरुण यांचे अधिकार चालवू लागले. पवनाचे व अग्नीचे कार्यही स्वतःच करू लागले. त्यांनी देवांना पराजित, अपमानित व राज्यभ्रष्ट करून स्वर्गातून हकलून दिले. तेव्हा त्या महादैत्यांनी अधिकार हरण करून हाकलून दिलेले सर्व देव अपराजिता देवीचे स्मरण करू लागले. त्या देवीने आपल्या आपापल्या तुम्ही माझे संकटसमयी स्मरण केल्यास मी तुमची सर्व मोठी संकटे तत्काळ दूर करीन असा वर दिलेला आहे, असा मनोमन विचार करून ते गिरिराज हिमालयावर गेले. तेथे भगवती विष्णुमायेची स्तुती करू लागले. ते म्हणाले, देवीला नमस्कार असो. सर्व प्रकारचे कल्याण करणाऱ्या महादेवीला सतत नमस्कार असो. शुभ अशा प्रकृतीला नमस्कार. नियमित आचन आचरण करणारे आम्ही तिला वंदन करतो. र रौद्रस्वरूपी देवीला नमस्कार असो. नित्या गौरी व धात्रीला नमस्कार असो. चंद्राप्रमाणे शीतल कांती असणाऱ्या चंद्ररूपिणी व स्व सुखस्वरूपिणी अशा त्या देवीला सतत नमस्कार असो. शरणागताचे कल्याण करणारी वृद्धी व सिद्धिरूप अशा त्या देवीला नमस्कार असो. राक्षसांची लक्ष्मी, राजांची वैभवलक्ष्मी व शिवपत्नी देवीला नमस्कार असो. दुर्गा दुर् दुर्गपारा सारा सर्व कारिणी ख्याती कृष्णा व धूम्र स्वरूपाच्या देवीला नमस्कार असो. अत्यंत सौम्य व अत्यंत रौद्ररूप धारण करणाऱ्या या देवीला विनम्रपणे वारंवार नमस्कार असो. जगाची प्रतिष्ठा असणाऱ्या कृतिशील देवीला नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रांतील विष्णुमाया म्हटली जाते तिला नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रातील चेतना जा म्हटली जाते तिला नमस्कार असो.
जी देवी सर्व प्राणीमात्रांतील बुद्धिरूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो. जी देवी प्राणीमात्रात निद्रारूपाने राहते तिला नमस्कार असो. जी पा देवी सर्व प्राणीमात्रामध्ये क्षुधारूपाने राहते तिला नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रांमध्ये छायारूपाने असते तिला नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात शक्तिरूपाने राहते तिला नमस्कार असो. जी देवी प्राणीमात्रांमध्ये तृष्ण तृष्णारूपाने राहते तिला नमस्कार असो. जी देवी प्राणीमात्रात क्षमारूपाने राहते तिला वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात प्रत्येक रूपात स्थित आहे तिला नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रांमध्ये लज्जारूपाने राहते तिला नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात शांतिरूपाने राहते तिला नमस्कार असो. प्राणीमात्रांमध्ये श्रद्धारूपा श्रद्धारूपाने राहणाऱ्या या देवीला नमस्कार असो. प्राणीमात्रांमध्ये कांतिरूपाने राहणाऱ्या देवीला नमस्कार असो. सर्व प्राणीमात्रात लक्ष्मीरूपाने राहणाऱ्या राहणाऱ्या देवीला नमस्कार असो. प्राणीमात्रांमध्ये वृत्तिरूपाने, स्मृतिरूपाने आणि तुष्टीरूपाने राहणाऱ्या देवीला नमस्कार असो. प्राणीरूपात मातारूपाने, भ्रांतिरूपाने तसेच इंद्रियांची अधिष्ठात्री जी देवी आहे, जी सर्व प्राणीमात्रात सतत व्यापून राहिली आहे त्या देवीला वारंवार नमस्कार असो. जी देवी चैतन्य व जाणी चैतन्याची जाणीव रूपाने या सर्व जगाला व्यापून राहिली आहे तिला नमस्कार असो. प्राचीन काळी आपले अभिष्ट कार्य झाले म्हणून देवीने जिची स्तुती केली, तसेच देवराज इंद्राने पुष्कळ दिवस जिची सेवा केली ती कल्याणकर्ती ईश्वरी देवी आमचे सर्व शुभ व मंगल करो, आमची सर्व संकटे दूर करो. या समयी उन्मत्त दैत्याकडून छळले गेलेलो आम्ही सर्व देव ज्या परमेश्वरीला वंदन करीत आहोत, तसेच भक्तीने विनम्र झालेल्या पुरुषांनी स्मरण करताच जी त्यांच्या सर्व संकटाचा तत्काळ नाश करते ती देवी आमचे संकट दूर करो. ऋषी म्हणाले, हे राजा, याप्रमाणे सर्व देव त्या परमेश्वरीची स्तुती करत असताना देवी पार्वती गंगेत स्नान करण्यासाठी तेथे आली. सुंदर भुवया असणाऱ्या या भगवतीचे दे भगवतीने देवांना विचारले, तुम्ही येथे कोणाची स्तुती करत आहात?
तेव्हा तिच्याच शरीरकोशातून प्रकट झालेली शिवा म्हणजे अंबिका देवी म्हणाली, शुंभ दैत्याने पळवून लावलेल्या व युद्धात निशुंभ दैत्याने पराजित केलेले हे सर्व देव येथे जमून माझी स्तुती करत आहेत. ती अंबिका पार्वतीच्या शरीरकोशातून प्रकट झाली म्हणून लोकांमध्ये तिची तिला कौशिका कौशिकी म्हटले जाते. ती प्रकट झाल्यानंतर पार्वतीचे शरीरही कृष्णवर्ण झाले म्हणून हिमालयाच्या आश्रयाने राहणाऱ्या तिला कालिका हे नाव प्राप्त झाले. त्यानंतर शुंभ व निशुंभ याचे सेवक असलेले चंड व मुंड नामक दैत्य तेथे आले. त्यांनी अत्यंत मनोहर रूप धारण करणाऱ्या त्या अंबिकेला पाहिले. ते शुंभाकडे जाऊन म्हणाले, महाराज, एक अतिशय सुंदर स्त्री आहे. ती आपल्या दिव्य कांतीने जणू हिमालयाला प्रकाशित करीत आहे. हे असुरेश्वरा, तिच्यासारखे उत्तम देखणे रूप कोठेही पाहिले नसेल, तरी ती कोण आहे हे जाणून घेऊन तिचा स्वीकार करावा. ती एक महान स्त्रीरत्न आहे. तिचे सु सर्व अवयव अत्यंत सुंदर असून ती आपल्या तेजाने सर्व दिशा उजळून टाकत आहे. हे दैत्यराज, ती अजूनही तेथेच असून आपण तिला पाहिलेच पाहिलेच पाहिजे. हे प्रभो, तुमच्या घरात त्रैलोक्यातील मणी, अश्व, गज आदी अनेक उत्तमोत्तम व अमूल्य रत्न शोभत आहेत. तुम्ही इंद्राकडून हत्तीमध्ये रत्नच असा ऐरावत हा पारिजातक वृक्ष तसेच उच्चैश्रवा अश्वही आणलात. हे हंस जोडलेले विमान तुमच्या अंगणात आहे, तेही एक रत्नच होय. हे अद्भुत विमान पूर्वी ब्रह्मदेवाकडे होते. तुम्ही महापद्म नामक निधी कुबेराकडून जिंकून आणलात. तर सागरांनी तुम्हाला किंजलकिनी नावाची केसरांनी सुशोभित अशी कधीही न कोमजणाऱ्या कमळांची माला दिली आहे. सोन्याचे वर्षाव करणारे वरुणाचे छत्र तुमच्या घरात आहे. त्याप्रमाणे प्रजापतीचा हा श्रेष्ठ रथही आता तुमच्याच ताब्यात आहे. हे दैत्यराज, मृत्यूंची उत्क्रांतिदा नामक शक्ती तुम्ही हरण करून आणलीत आणि वरुणाचा पाश तुमच्या भावापाशी आहे. याच निशुंभापाशी समुद्रात मिळणारी सर्व प्रकारची रत्नेही आहेत. अग्नीचे तुम्हाला त्यांनी स्वतः शुद्ध केलेली अशी दोन वस्त्रे दिलेली आहेत. अशा प्रकारे तुम्ही त्रैलोक्यातील सर्व उत्तमोत्तम रत्ने प्राप्त केलेली आहेत. मग हे कल्याणकारी स्त्रीरत्न तुम्ही का प्राप्त करून घेत नाही? ऋषी म्हणाले, हे राजा, चंडमुंडाचे बोलणे ऐकून शुंभाने सुग्रीव नावाच्या एका महादैत्याला त्या देवीकडे दूत म्हणून पाठविण्याचे ठरवले. त्याला बोलवून तो म्हणाला, तू देवीपाशी जाऊन तू माझ्या सूचनेनुसार या या गोष्टी सांग आणि असे काही कर की जेणेकरून ती प्रसन्न होऊन प्रेमाने लवकर येथे येईल. शुंभाच्या आज्ञेने तो दूत अतिशय रमणीय अशा त्या पर्वतापाशी गेला आणि तेथे असलेल्या देवीला मृदू मधुर वाणीत म्हणाला, हे देवी, सध्या दैत्यराज शुंभ हेच त्रैलोक्याचे परमेश्वर असून त्यांनीच मला दूत म्हणून तुझ्याकडे पाठवले आहे. सर्व देव त्यांची आज्ञा मानतात. कोणीही त्यांच्या वचनाचे उल्लंघन करीत नाही. त्यांच्या त्यांनी दैत्यांच्या सर्व शत्रूंना जिंकले आहे. त्यांनी तुझ्यासाठी तो जो संदेश दिला आहे तो ऐक. ते म्हणतात, सर्व त्रैलोक्य माझ्या अधिपत्याखाली आहे. देवही माझ्या अधीन आहेत. सर्व यज्ञांचे वेगवेगळे विभाग मीच ग्रहण करतो. माझ्यापाशी इंद्राचे वाहन असलेले ऐरावत आहे. क्षीरसागराच्या मंथनातून प्रकट झालेल्या उच्चैश्रवा नामक अद्भुत अश्वरत्नही देवांनी मला नमनपूर्वक अर्पण केले आहे. हे सुंदरी, याशिवाय देव, गंधर्व आणि नागांपाशी ज्या काही रत्नासमान श्रेष्ठ वस्तू होत्या त्या सर्व आत्ता माझ्यापाशी आहेत. हे देवी, आम्ही तुला जगातील स्त्रियांमधील श्रेष्ठ रत्न मानतो, म्हणून तू आमच्याकडे ये, कारण आम्ही रत्नांचे भोक्ते आहोत. हे चंचल नेत्रे सुंदरी, तू साक्षात रत्नस्वरूप आहेस. म्हणून माझे तुला असे सांगणे आहे की तू मला किंवा माझ्या महापराक्रमी धाकटा बंधू निशुंभ याला वर. मला वरण्या वरण्याने तू अतुलनीय महान ऐश्वर्य प्राप्त करशील, याचा बुद्धिपूर्वक विचार कर करून माझ्याशी विवाह कर. ऋषी म्हणाले, हे राजा, दूताने शुंभाविषयी असे सांगितल्यावर जगाला धारण करणारी ती कल्याणमयी दुर्गा भगवती मनोमन गंभीरपणे हसली. ती म्हणाली, हे दूता, शुंभ हा त्रैलोक्याचा स्वामी आहे आणि निशुंभही त्याच्यासारखाच पराक्रमी आहे असे जे तू बोललास ते सर्व सत्यच आहे, कारण किंचितही असत्य ना त्यात किंचितही असत्य नाही. परंतु स्वतःच्या विवाहाविषयी मी जी प्रतिज्ञा केली आहे ती खोटी कशी कशी करू? मी माझ्या अल्पबुद्धीने यापूर्वीच जो मला युद्धात जिंकेल, माझ्या स्वपराक्रमाविषयी असलेल्या अभिमानहरण करेल आणि माझ्या इतकाच बलवान असेल तोच माझा पती होईल अशी प्रतिज्ञा केली आहे. तहा तेव्हा महादैत्य शुंभ आणि निशुंभ यांनीच येथे यावे आणि युद्धामध्ये मला जिंकून माझे पाणिग्रहण करावे असे माझे सांगणे आहे. यात विलंब करू नये. तिचे बोलणे ऐकून दूत म्हणाला, हे देवी, तू घमेंडी आहेस. माझ्यासमोर अशी द दर्पोक्ती करू नकोस. या त्रैलोक्यात असा कोण वीर पुरुष आहे जो शुंभ निशुंभासमोर युद्धाला उभा ठाकेल? हे देवी, युद्धात अन्य दैत्यासमोरही देव टिकू शकले नाहीत, तेथे तुझ्यासारख्या एकट्या स्त्रीचा काय निभाव लागणार? ज्यांच्यासमोर इंद्रादिक निष्प्रभ झाले त्यांचा सामना तू काय करणार? म्हणून मी सांगतो तसे कर. तू शुंभ निशुंभाकडे चल. तेथे तसे केल्याने तुझी प्रतिष्ठा राहील. तुझे केस पकडून तुला फरफड फरफटत नेण्याची वेळ माझ्यावर आणू नकोस. अर्थात तुझी मानमर्यादा तूच सांभाळ. तेव्हा देवा तेव्हा देवी म्हणाली, दूता, तुझे म्हणणे बरोबर आहे. शुंभ बलवान आहे, निशुंभही महापराक्रमी आहे. पण मी कसलाही विचार न करता पूर्वी जी प्रतिज्ञा करून बसले आहे त्याला काय करू? म्हणून आत्ता जा आणि मी तुला जे काही सांगितले आहे ते सर्व त्या दैत्य राजाला आदरपूर्वक सांग. मग त्याला जे योग्य वाटेल ते तो करो. याप्रमाणे श्री मार मार्कंडेय पुराणातील सर्वांग सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील देवीदूत संवाद नावाचा पाचवा अध्याय पूर्ण झाला. सदानंदीचा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु.